हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी घेऊन येत आहे तुमच्यासाठी नवीन एक रेसिपी. तर आज मी बनवणार आहे क्रिस्पी अशी कु कुरकुरीत एकदम मस्त आणि चमचमीत खायला असणारी बटाट्याचे काप बनवणार आहे. तर एकदम झटपट आणि अगदी पाच मिनिटात बनवून तयार होतात. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला असेच सपोर्ट करत राहा आणि जास्तीत जास्त प्रेम द्या. चला तर मग आता वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात आणि रेसिपीसाठी जे काही साहित्य लागणार आहे ते बघूयात. बटाट्याचे काप बनवण्यासाठी मी येथे एक बटाटा व्यवस्थित साल काढून धुवून घेतलेला आहे. त्यानंतर एक वाटी रवा घेतलेला आहे, हळद, लाल तिखट घेतलेलं आहे, मिरची पावडर, चवीनुसार मीठ घेतलं, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी थोडीशी कॉर्नफ्लॉवरची प्युरी बनवून घेतलेली आहे, म्हणजे बटाट्याचे स्लाइस त्यामध्ये बुडवून इकडे व्यवस्थित हे रव्याचं वगैरे मिक्स केलेलं आहे, ते कोटिंग व्यवस्थित होतं मसाल्याचं आणि जास्त काही रवा असा तव्याला वगैरे राहत नाही. तर त्यासाठी मग नंतर मी प्युरीमध्ये बुडवून घेतले बटाट्याचे काप आणि ते व्यवस्थित असे रव्यामध्ये मिक्स करून घेतले, जो आपण मिक्स केलेला आहे पूर्ण मसाला टाकून रवा तो. तर त्यानंतर ते तेल तव्यावर थोडंसं तेल टाकून एकदम मंद आचेवर असे मस्त वाफून घ्यायचे आहे. अगदी झटपट होतात, पाच मिनिटात व्यवस्थित एक साईडनी झाल्यानंतर दुसऱ्या साईडनी पलटी करायची आहे आणि प झाकण ठेवून परत थोडेसे हे करून घ्यायचे, असे दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर कशी वाटली रेसिपी हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद, बाय बाय.